हाय मित्रांनो, नमस्कार. तर आज मी आत्ता आले, संध्याकाळचे आठ वाजलेच असेल. थांबा किती वाजले बघते टायमिंग. आठ वाजून आठ मिनिटं झाले. तर मी आले चंदननगरच्या मार्केटला, म्हणजे शिवाजी पुतळ्याच्या तिथलं मार्केटला आले. तर बघू शकता सगळं भाजीपाला. दीदीला कसतरी व्हायला लागलंय, कसतरी म्हणजे तिला नाही का तब्येत बिघडली. तर तिला म्हणलं चल तुला चारते काहीतरी भाजीपाला, नंतर घेते. चल बाळा, ते तिकडं स्टॉल लावले. म्हणजे मी घरनं निघाले होते तर तसंच चंदननगरवरनंच चाललोय. तर चला पहिलं तिला काय ते कसं बघा कसं झालंय, चक्कर यायला लागलं, काय लाग व्हायला लागलं, म्हणलं तर चला चारते. चंदननगरचा भाजीपाला मार्केट बघा. आणि इथं स्टॉल आहे खायचं, बघू anda bhurji वगैरे काहीतरी खाते मी. काय झालं मग तिकडं असेल बघा पार्किंग, बघू पार्किंगला जातो, बघू तो इकडं तिकडे गेले, कुठं गाडी लावतात काय माहिती. चल फ्रूट पण घ्यायचं आपल्याला. चला दिदू खायला, दिदू चल ना इकडं. इथं सकाळी तर हे सगळं मार्केट भरतं अख्खं. काय खायचं बघ, डोसा खायचं का? अय दिदू काय खायचं तुला? काय खायचं? anda bhurji खायचं का डोसा खायचं?
anda bhurji कुठं?
चल बघू हाय का हे पाणीपुरी आहे. तेव्हा पहिले यायचं तर मी खायचं anda bhurji, आता काय माहिती हाय का नाही बाई. हे बघते anda bhurji कुठं आहे का. भेळ भेळ सरे बाळा बघ तिथं चायनीज. एक मिनिट. हो इथं मंचुरियन आहे, तिथं चायनीज अंडा. हो तिथं anda bhurji आहे. चल खायचं का? चला तुम्हाला दाखवते मी. इकडं पण भाजीपाला आहे. फायनली बघा मी. हो anda bhurji कसं आहे
सत्तर रुपये.
द्या. आणि अजून काय आहे?
राईस आहे, ऑमलेट आहे, मॅगी आहे, बॉईल बॉईल भुर्जी आहे,
काय खायचं? काय खायचं तुला? anda bhurji खायचंय का राईस? म्हणजे केवढं कसं
अंडा राईस आहे, भुर्जी राईस.
काय खाते? राईस खाते का anda bhurji आणि पाव खाते? बरं राईस राईस घेऊ का? केवढ्याला आहे?
सत्तरला हाफ, शंभरला फुल.
मग एक काम करा, अंडा भुर्जीच द्या. तर बघा anda bhurji खाते मी, म्हणजे घेणार आहे अजून. बघा anda bhurji बनवायला लागलेत भाऊ. <laughs> त्यांचं तेवढंच. किती अंडे टाकले? दोन. टमाटा कांदा आपल्या घरा घरातल्या सारखंच नॉर्मली, पण कसं आहे ताजं तिथल्या तिथं बनवायचं, तिथल्या तिथं खायचं आहे का नाही? बघा मॅगी पण बनवता का अंडे टाकून? तुम्ही मिसेस का? <laughs> तुमचा अंडा अजून काय?
भुर्जी अंडा.
हा भुर्जी अजून आपल्याला अजून अंडा राईस मागवले. येऊ वा, अंडा राईस मागवले. आणि हे तर दीदी खायच लागली थोडस. तर या खायला सर्वांनी. मस्त बनवले बरं का. सत्तर रुपये प्लेट आहे, फुल शंभर रुपये म्हणले होते, हाफ घेतले सत्तर रुपये. चला मग खाते मी, नंतर भाजीपाला घ्यायचा अजून.
तर आता मम्मी भाजी घ्यायला लागली, वांगे.
हळूहळू गिऱ्हाईक वळणार मग. आठ दिवस त्रास होणार, मी सांगतो ना.
आता कुल्फी घेतली. फोडून मम्मी गेली भाजी आणायला आणि मी इथं कुल्फी घेतली. टमाटे घ्यायला लागली मम्मी. कुल्फी खायची का?
नको टमाटर आहे ना, टेम्पोवाले आहेत ना, वीस रुपये किलोनीच विकतात.